हा गावरान गुळ आहे आणि ह्याच्या छोट्या छोट्या भेले बेली आहेत. आणि हा जो आहे तो हा कंपनीचा एक्सपोर्ट होता, पण ते काही कारणामुळे रिजेक्ट करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे लूज करून येणार आहे पन्नास किलो बॅगमध्ये. या कंपनीचा होता आणि त्यांचं काहीतरी कलर डाऊन झाल्यामुळे समोर एक्सपोर्टवाल्यांनी रिजेक्ट केलेला आहे. या कंपनीचा आहे. की किती ग्रॅम वजनाची बेली आहे याच्यावरती वजन लिहिलेलं आहे, तुम्हाला सांगायची काही गरज लागणार नाही. आणि हा पन्नास किलो बॅगमध्ये लूज किंवा चाळीस किलो बॅगमध्ये लूज करून येणार आहे. हा म्हशीसाठी खूप चांगला आहे, याचा रिझल्ट पण भारी येणार आहे. वस्तू चांगली आहे, खराब नाही, काय नाही काय नाही. ज्याला हवा असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावा.